आदिवासी बांधवांनी केलेल्या त्यागामुळे आंबेगाव तालुक्यात धरण उभं राहिले. या धरणामुळे तालुक्यातील शेती बागायती झाली असून कारखानदारी सुद्धा त्यामुळेच उभी राहिली आहे. त्यामुळे आदिवासी बांधवांना कोणी विसरू नये असं प्रतिपादन भीमाशंकर कारखान्याचे माजी चेअरमन देवदत्त निकम यांनी व्यक्त केले. समस्त आदिवासी समाज बांधव यांच्या वतीनं आयोजित केलेल्या हुतात्मा नाग्या कातकरी व बंडेकरी राया ठाकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त शनिवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर गीतमाला मंगल कार्यालय पिंपळगाव घोडे तालुका आंबेगाव येथे करण्यात आलं होतं. यावेळी या आदिवासी मेळाव्यात आदिवासी बांधवांच्या विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. आरक्षण बचाव, वन्य संवर्धन व संरक्षण, पेसा भरती या विषयांवर चर्चा होऊन आदिवासी बांधवांना बिरसा ब्रिगेडचे राष्ट्रीय अध्यक्ष सतीश पेदाम, बिरसा ब्रिगेडचे पुणे जिल्हाध्यक्ष प्रवीण पारधी यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी निकम म्हणाले की देशाला स्वातंत्र्य मिळावं म्हणून अनेक थोर क्रांतिकारकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. ब्रिटिशांची सत्ता उलथवून टाकण्यासाठी हुतात्मा नाग्या कातकरी व बंडकरी राया ठाकर यांसह अनेक आदिवासी शूरवीरांनी आपलं बलिदान दिले.
राजकीय व्यासपीठ नाही हे प्रथमतः मी आपणा सर्वांना नमूद करू इच्छितो. त्यामुळे राजकीय भाषण मी करणार नाही की जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आता आमचे मित्र देवरामजी लांडे साहेब भाषण करून गेले, जोरदार बॅटिंग केली, कारण वादळ असं असतं का वादळात कोण सापडल आणि कोण कुठून उडून जाईल याचा तपास लागत नाही. त्यामुळं ते आता मुंबईच्या दिशेनं वादळ निघाले आणि आपण अपेक्षा करू की चांगलं काही निश्चित ते घडवते. याच आदिवासी बांधवांनी हा कार्यक्रम आयोजित करत असताना आजच्या समस्या देखील आहेत. म्हणजे ब्रिटिशांचे दीडशे वर्ष, तदनंतर स्वातंत्र्यातले पंच्याहत्तर वर्ष, सव्वा दोनशे वर्षामध्ये देखील आपण समाधानी झालेलो नाही. परंतु त्या कालखंडामध्ये एकच सर्वांची भावना होती, सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र येऊन की हा देश ब्रिटिशांच्या तावडीतून मुक्त झाला पाहिजे याकरता सगळे लढत होते. आणि त्यामध्ये ज्यांनी आपलं बलिदान दिलं ते राया नाग्या कातकरी असतील, राया ठाकर असतील, यांच्या स्मृतींना आपण उजाळा त्या ठिकाणी देत असतो. आज नावं वेगवेगळ्या प्रकारचे असतात. एखाद्याला परमेश्वराचं नाव ज्ञानेश्वर देखील आहे, माऊलींच्या नावावर ते दिलं गेलं. शिवाजी नाव छत्रपती शिवाजी महाराजांमुळे दिलं गेलं. माझं नाव देवदत्त ठेवलं की दत्ताचा देखील अवतार होता त्यामुळे ठेवला. तर अशी प्रत्येकाच्या पाठीमागे काहीतरी होती. परंतु खास करून कातकरी समाज, कातकरी हे नाव का ठेवलं गेलं की आपण सगळा आदिवासी समाज हा वनामध्ये त्या ठिकाणी जंगलाचं रक्षण करण्याचं काम हे म्हणजे शतकानुशतके हजारो वर्षापासून करत आला. आणि जो हा कातकरी समाज आहे की वनावर त्याची असणारी उपजीविका, तिथं असणारी खैराची झाडं आणि त्या खैराच्या झाडामधून कात करण्याचं काम हे करत होता आणि त्याच्यावर त्यांचा उदरनिर्वाह चालत होता, म्हणून यांना नाव पडलं कातकरी. तसंच ठाकर समाज. आणि मग या समाजातील लोक हा देश वाचण्याकरता ज्यावेळी स्वातंत्र्याचा लढा लढत होते त्यावेळी महात्मा गांधींनी देखील जी चळवळ उभी केली त्यामध्ये देखील यांचा सहभाग राहिला आणि इंग्रजांनी केलेल्या हल्ल्यामध्ये देखील या नाग्या कातकरी असतील यांना त्यांच्या सहकाऱ्यांना बलिदान द्यावं लागलं. आणि म्हणून त्यांच्या स्मृतींना उजाळा देण्याकरता आपण सर्वजण एकत्रित आहोत आणि आपल्याला देखील आपल्या न्याय हक्काकरता त्या ठिकाणी लढावं लागतंय. मग देश स्वतंत्र झाला, आमचे सगळे प्रश्न त्या ठिकाणी सुटले का? तर नाही. आज प्रत्येक समाजातील माणूस हा आपापल्या हक्काकरता अधिकारात त्या ठिकाणी लढतोय. आणि ज्यावेळी सगळे शेतीवर अवलंबून आहेत त्यावेळी आज देखील शेतकरी म्हणतोय की माझ्या मालाला त्या ठिकाणी हमीभाव मिळाला पाहिजे, माझ्या खिशात दोन पैसे आले पाहिजे. मला मनापासून प्रवीणराव आदिवासी बांधवांना धन्यवाद द्यायचे का ज्यावेळी एकवीस साली वादळ झालं आणि अवकाळी पाऊस झाला, आमच्या हिरड्याच्या पिकाचं ज्यावेळी नुकसान झालं, पंचनामे झाले, भरपाई देण्याचं देखील ठरलं, परंतु निक्षयामध्ये बसत नाही म्हणून गेले तीन वर्ष लोकांना त्या ठिकाणी झटावं लागलं. परंतु ज्यावेळी आदिवासी समाज येणाऱ्या निवडणुकांना त्या ठिकाणी सामोरं जात असताना राज्यकर्त्यांना जाग आली का ही लोक जर आमच्या विरोधामध्ये गेले तर ज्यावेळी तुम्ही त्या ठिकाणी उपोषणाला बसले त्यावेळी तुमच्या हक्काचे पंधरा करोड रुपये सरकारला त्या ठिकाणी द्यावा लागले. हा खरं लढ्याचं त्या ठिकाणी उत्तर आपल्याला त्याच्यामधून मिळतंय. असे अनेक प्रश्न आहेत, मला त्याच्या सगळ्यांच्या डीपमध्ये जायचं नाही, परंतु मी सर्व आदिवासी बांधवांना या निमित्ताने सांगू इच्छितो की मी अनेक वेळा सांगितलं की खरा त्याग या आदिवासी बांधवांचा आहे की आमच्या जमिनी गेल्या, गावाच्या गावात गेली, धरणं झाली. कुठल्या एरिया पहा, ज्या डोंगर खोऱ्यामध्ये धरणं ही सपाटीला उजनीचं जर धरण सोडलं तर बाकी सगळी सह्याद्रीच्या दऱ्या खोऱ्यामध्ये धरणं झाली आणि इथं राहणारा दऱ्या खोऱ्यातला हा आदिवासी समाज त्या ठिकाणी आहे. त्यांना पुनर्वसनामध्ये अनेक अडथळे आल्या, परंतु पाणी आणल्यानंतर ज्यावेळी जमीन सुपीक झाली त्यावेळी शेतकऱ्याच्या शेतामध्ये चांगले माल पिकले. सहकारी साखरदारी कारखानदारी जी उभी राहिली ती केवळ तुमच्या त्यागामुळं, त्यामुळं ह्या आदिवासी बांधवांना कधी आयुष्यामध्ये विसरता कामा नये.